आज आपण मालेगाव तालुक्यातील जे झोडगे गाव आहे, ह्या झोडगे गावात दत्तू जाधव नावाचे एक व्यक्ती राहतात. ते अक्षरशः हमाली करून आपला परिवार चालवतात, आपलं पोट भरतात. आणि आज त्यांचा जो पाय आहे त्या पायाची ट्रीटमेंट आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचीसुद्धा ट्रीटमेंट जीवन हॉस्पिटलला झाली. तर विचार करा तुम्ही की जीवन हॉस्पिटल हा दवाखाना आहे का कत्तलखाना आहे, आता हेच लक्षात येत नाही लोकांच्या. एवढं मोठं शोषण, एवढा अत्याचार होत असताना आज कुठलीही कारवाई या दवाखान्यात होत नाही. आणि ज्यावेळेस दत्तू जाधव यांनी त्या तिथं ट्रीटमेंट घेतली जीवन हॉस्पिटलमध्ये, त्या डॉक्टरांनी दोनच ऑपरेशन केलं, बरोबर ना?
हो, दोन ऑपरेशन.
दोन ऑपरेशन केलं.
तिसऱ्या ऑपरेशन घरी पाठवलं.
पंधरा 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 वीस दिवसाच्या.
किती?
आम दोन ऑपरेशन केले म्हणा ना, तिसरं करतो म्हणा आणि पाय जोडतो म्हणा, ते परत केलं म्हणा.
हा, थांब.
आणि दोनच ऑपरेशन केलं, तीस पस्तीस हजार रुपये पण पैसे घेतले आणि सांगितले की आता तुमचा पाय बरा झाला आहे, तुम्हाला ट्रीटमेंटची काही गरज नाही, तुम्हाला उपचाराची काही गरज नाही. पण खरी परिस्थिती पाहिल्यानंतर ते जेव्हा घरी आले त्यांना त्रास व्हायला लागला. तर शेवटी त्यांनी धुळ्याचे जे डॉक्टर आहेत राजेश पाटील यांच्याकडे त्यांनी उपचारासाठी ॲडमिट केलं. तेव्हा तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की ही जी ट्रीटमेंट आहे, हा जो उपचार आहे हा एकदम चुकीच्या पद्धतीने आहे. म्हणजे ते धुळ्याचे जे डॉक्टर आहेत ते पण हार्ट पेश स्पेशलिस्ट आहेत. मग विचार करा की मालेगाव तालुक्यामधले किंवा मालेगाव शहरामधले असंख्य लोकांच्या किती नुकसान आणि किती अत्याचार होत असेल. जर आज एक हमाली करून पोट भरणाऱ्या व्यक्तीची एवढी वाईट अवस्था आहे, याच्याकडनं योजनेचे पैसे लाटायचे, वैयक्तिक खाजगी पण पैसे घ्यायचे आणि उपचार चुकीचा करायचा. म्हणून आमची शासन आणि प्रशासनाला विनंती आहे की अशा मुजोर डॉक्टरांच्या विरोधात तुम्ही कारवाई केली पाहिजे आणि त्या दवाखान्याला तुम्ही सील बंद सील केलं पाहिजे, त्याला बंद केलं पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. नाही तर असं हजारो लोकांचं शोषण आत्तापर्यंत झालेलं आहे. बऱ्याचशा तक्रारी आज माझ्याकडे आल्या आहेत की दादा, एका महिलेची तर अशी परिस्थिती की जी डिलिव्हरी झाली तिचं बाळ जागेवरच मेलं, परंतु तिथे दाबादाबी झाली. शेवटी राजकीय वरद हस्त असल्याशिवाय, कुठल्या तरी राजकीय नेत्याचा हात असल्याशिवाय हा जीवन हॉस्पिटलचा डॉक्टर एवढा मुजोर असूच शकत नाही. तरी आमची लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने मागणी आहे की अशा डॉक्टरवर कारवाई करून ते दवाखाना लवकरात लवकर बंद करण्यात यावा.
त्यांनी सांगितलं की हे ऑपरेट एकदम चुकीचं झालेलं आहे. तर हे जो हा इथं जो इन्फेक्ट झालेला होता, इथं चुकीच्या पद्धतीने ऑपरेट केलं त्यांनी, फक्त तार टाकले. इथं हे जे जॉईंट होता त्याला टाके वगैरे व्यवस्थित टाकलेले नाही आणि पेशंटचं पूर्ण म्हणजे नुकसान केलं आहे. तर त्या सरांना जर ऑपरेट करता येत नव्हतं तर त्यांनी सांगायला पाहिजे होतं की माझ्या नाही होणार आहे बुवा, तुम्ही दुसरीकडे घेऊन जा बुवा, दुसऱ्या हॉस्पिटलला. तर आमच्या पेशंटचं नुकसान झालेलं आहे, तर याच्याबद्दल आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, ही आमची नम्र विनंती आहे.